महाराष्ट्रातील दोन प्रमुख पक्षामध्ये फूट पाडून त्यातील प्रमुख नेत्यांना गळाला लावल्यानंतरही भाजपचं राजकीय ऑपरेशन सुरूच आहे का, असा प्रश्न उपस्थित होतोय. यामागचं कारण म्हणजे Congress चे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदेंनी केलेला गौप्यस्फोट. भाजपकडून आपल्याला आणि कन्या आमदार Praniti Shinde यांना प्रवेशासाठी प्रस्ताव आला असा दावा सुशीलकुमार शिंदेंनी केला आहे. मात्र यामुळं Congress फोडण्यासाठी भाजपचं ऑपरेशन लोटसची चर्चा पुन्हा एकदा नव्यानं सुरू झाली.
Congress नेते सुशीलकुमार शिंदेंनी गौप्यस्फोट करत भाजपच्या छुप्या ऑपरेशनची पोलखोल केली आहे. मला आणि प्रणितीला भाजपमध्ये येण्याची दोनदा ऑफर दिल्याचा दावा त्यांनी केला. सोलापुरात Congress कार्यकर्त्यांच्या स्नेहमेळाव्यात सर्वांसमक्ष सुशीलकुमार शिंदेंनी ही धक्कादायक माहिती दिली. तसंच आपण Congress सोडून कुठेही जाणार नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. पण आपली लेक ही स्वतंत्र व्यक्ती असल्याचं म्हणत प्रणिती शिंदेंबाबत संशयाचं धुकं निर्माण केलं.
दोनदा पराभव झाला, आता प्रणितीताईला किंवा मला BJP मध्ये या म्हणतात, आता कसं शक्य आहे? ज्या आईच्या कुशीवर आम्ही वाढलो तिथं आमचं बाळपण गेलं, आमचं तारुण्य गेलं, आता मी 83 वर्षामध्ये आहे, आता कसं दुसऱ्याचं घर करणार, शक्य नाही. आणि प्रणिती तर तुम्हाला माहिती आहे की ती अशा कधी पक्षी बदलाच्या भानगडीत कधी पडणार नाही.
महाराष्ट्रातल्या राजकीय चांगल्या सुसंस्कृत घराण्यापैकी सुशीलकुमार शिंदे यांचं एक घराणं आहे. तर प्रणितीताई जर का आमच्या पक्षात आल्या तर आम्ही त्यांचं स्वागत करू असं म्हटलेलं आहे. या ऑफरकडे आपण कसं पाहताय?
त्यांना वाटतं असं, ते वाटतं त्यांना.
जाहीर
आता ते प्रणितीच्या मनामध्ये काय आहे, ती इंडिपेंडंट आहे, मी काय करू शकणार, मॅच्युअर.
सुशीलकुमार शिंदेंच्या गौप्यस्फोटानंतर राजकीय वर्तुळात खळबळ उडाली. दरम्यान भाजपकडून अधिकृतपणे कुणीही ऑफर दिली नसल्याचं भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्पष्ट केलं. तर भाजपकडून ऑफर आल्याच्या दाव्यावर सुशीलकुमार शिंदे हे ठाम आहेत.
मी आपल्याला अत्यंत जबाबदारीने सांगतो आहे, कुठलीही ऑफर भारतीय जनता पार्टीने सुशीलकुमार शिंदेजी किंवा प्रणितीताई शिंदे, ते आमचे चांगले मित्र आहेत, ते आमचे पारिवारिक त्यांचे संबंध आहेत, पण अशी कुठलीही ऑफर आम्ही त्यांना दिली नाही आहे. आणि चुकीच्या बातम्या या वर्तमानपत्रातनं आणि मीडियाच्या माध्यमातून जात आहे. भेटी होणं एक गोष्ट वेगळी आहे, माझी भेट 2-3दा झाली मधल्या काळात, भेटी होणं वेगळा, पण पक्षामध्ये अशी कुठली ऑफर दोघांनी आम्ही दिली नाही आहे.
कुणी ऑफर केलेली आहे आणि काय ऑफर होते आपल्याला?
ते काय सांगायचं असतं का कोणी ऑफर केलेली?
भाजपचे प्रदेश अध्यक्ष म्हणतायत आम्ही अशी कुठलीही ऑफर शिंदे साहेबांना दिलेली नाहीये. म्हणजे एक प्रकारे आपण खोटं बोलतो असं त्यांना सांगायचं.
मला ज्यांच्याकडून आली ते आता मोठा माणूस आहे, तुम्ही जास्त काय सांगत नाही.
पण काय आपली भूमिका यापुढची काय?
मी सांगितलं स्पष्टपणानं, मी काँग्रेसवाला आहे आणि Congress सोडून आम्ही कुठे जाणार नाही.
पंतप्रधान नरेंद्र मोदी हे शुक्रवारी सोलापूरच्या दौऱ्यावर येणार आहेत. आगामी लोकसभा निवडणुकी अगोदर मोदी सोलापुरात येत असल्यामुळे त्यांचा हा दौरा महत्त्वाचा मानला जातोय. त्याच पार्श्वभूमीवर भाजप नेते चंद्रकांत पाटलांनी सुशीलकुमार शिंदेंची सोलापुरातील निवासस्थानी भेट घेतली. त्यामुळे हा निव्वळ योगायोग आहे की Congress अंतर्गत दबावाचं राजकारण याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली. सोलापूर लोकसभा मतदारसंघ Congress चा गड मानला जात होता, पण 2014 आणि 2019 मध्ये सलग दोन वेळा Congress चे नेते सुशीलकुमार शिंदेंचा भाजपकडनं पराभव झाला. आगामी सोलापूर लोकसभा निवडणूक लढवण्याची आमदार Praniti Shinde यांच्याकडनं तयारी सुरू आहे. सोलापूरचे खासदार जयसिद्धेश्वर शिवाचार्य यांचा जात प्रमाणपत्र न्यायप्रविष्ट आहे. खासदार जयसिद्धेश्वर शिवाचार्य यांना पुन्हा एकदा लोकसभेची संधी मिळणार नसल्याची चर्चा आहे. सोलापूर लोकसभेसाठी भाजपकडे ताकदीचा उमेदवार नाहीये. भाजप अन्य पक्षातनं चांगला उमेदवार आयातही करू शकतो असं म्हटलं जात आहे.
आता सुशीलकुमार शिंदेजींना कदाचित मुलगी परत 2024ला निवडून येणार नाही अशी शाश्वती बसली असेल, कारण का Congress चं दुकानच बंद झालेलं आहे. म्हणून अप्रत्यक्ष पद्धतीने प्रणिती यांना भाजपमध्ये पाठवण्याचा प्रयत्न असू शकतो. ते आमचे वरिष्ठ विचार करतील त्याबद्दल. हा, कारण का Congress चं दुकानच आता बंद झालेलं आहे ना.
भाजपवाल्यांकडे स्वतःचे ओरिजिनल लोक राहिले किती आहेत? आमच्या लोकांना बोलवतात आणि तिकडे करतात, असंच आहे सुरू. पण मला विश्वास आहे की प्रणिती काय आणि Sushilkumar Shinde साहेब काय, ते लोक कट्टर सर्वधर्म समभावाच्या विचाराचे आहेत, व्यापक विचाराचे आहेत आणि ते नेहमी Congress मध्येच राहतील. पक्ष सोडायचे दोन कारणं असतात, एक तर भीती असते, नाही तर पॉवरची ग्रीड असते. हे दोनच कारणं आहे जेणेकरून कोणी आपला पक्ष, नाही तर आईवडिलांना कोणी सोडत असतं का?
Congress फोडण्यासाठी भाजपच्या ऑपरेशन लोटसची चर्चा सुरू झाली आहे. त्यामुळे निवडणुकीआधी अनेक Congress चे नेते हे भाजपच्या गळाला लागतील असं बोललं जात आहे. यात अशोक चव्हाण, विजय वडेट्टीवार, आमदार विश्वजित कदम, आमदार सत्यजित तांबे, आमदार अस्लम शेख यांची चर्चा आहे.
चांगल्या लोकांसाठी कधीही पक्षाची दारं उघडी असतात. आम्ही सुद्धा अनेकांना ऑफर देत असतो, या आपण सर्व मिळून या महाराष्ट्राचा विकास करू. आणि असं बोलणं काही लोकांना जर गैर वाटत असेल, स्वतःच्या दुकानदारीला कुठेतरी ब्रेक लागतोय की काय अशी शंका असेल, तर त्याबद्दलचं तो त्यांचा विचार आहे. परंतु या महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये सर्वांचा सहभाग असावा ही त्यामागची भूमिका आहे.
तर त्यांना कोणी आमंत्रण दिलं किंवा ऑफर केली हे मला माहीत नाही, पण अनेक लोकांच्या मनामध्ये आता आहे, कारण त्यांना Congress चं भविष्य दिसतंय, त्यांच्या नेतृत्वाचं भविष्य दिसतंय आणि त्यामुळे अनेकांना असं वाटतंय की आता आपण भाजपमध्ये जावं. मी गेल्या आठवड्यामध्ये सांगितलं की एक मोठा भूकंप होणार आहे.
तो त्याच्या मागचं कारण शिंदे साहेब नाही, कारण माझं नेतं काही बोलणं झालेलं नाही, पण अजून अनेक दिग्गज नेते हे भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतील आणि मोठा भूकंप राजकारणामध्ये या ठिकाणी निश्चित होईल.
Congress चे नेते मिलिंद देवरा यांनी पक्ष सोडून एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. हळूहळू Congress मधील इतर चांगले नेते सुद्धा भाजपमध्ये येतील असा दावा भाजप नेत्यांकडनं वेळोवेळी केला जातोय. लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका अगदी काही महिन्यांवर येऊन ठेपल्यात. अशात भाजपमध्ये इन्कमिंग वाढल्यास आश्चर्य वाटायला नको. अनिकेत गायकवाडसह सूरज बोरावके, pudhari news.